जय भवानी. चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा. आता कसा देत नाही, आता कसा देत नाही, आता कसा देत नाही. गुंठेवारी खरेदी झालीच पाहिजे, गुंठेवारी खरेदी चालू झालीच पाहिजे. उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाबासाहेब आंबेडकर यांचा हर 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 हर.
महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
जिल्हा प्रशासन, जिल्हा प्रशासन, जिल्हा प्रशासन, जिल्हा प्रशासन. गुंठेवारी खरेदी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
पाणी आहे का? आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की. असा कसा देत नाही, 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 असा कसा देत नाही. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? ही ताकद कुणाची?
आज अकोला शहराच्या वतीने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने कलेक्टर ऑफिसमध्ये जिथे खरेदी विक्री होते तिथे आमचं आंदोलन चालू आहे. मागील 2-4 वर्षापासून या जिल्ह्यामध्ये, या जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये जे खरेदी विक्री होते तिथे भोंगळ कारभार चालू आहे. जेव्हा त्यांना वाटते गुंठेवारी खरेदी बंद, जेव्हा त्यांना वाटते चालू करा, म्हणजे गुंठेवारी खरेदी बंद करा म्हणजे काळा बाजार चालू. इथले जे दलाल आहेत ते तिथल्या साहेबाला मिळून त्यामध्ये 20,000 रुपये, 25,000 रुपये घेऊन ते गुंठेवारी खरेदी करतात. मागील अरोरा मॅडम होते, त्यांनी एक आदेश काढला की हे खरेदी विक्री बंद आहे. म्हणजे बंद कशामुळे आहे, कोणामुळे आहे? गोरगरीब लोक राहतात अकोला जिल्ह्यामध्ये. शहरामध्ये अधिकतर भाग गुंठेवारी आहे. महानगरपालिकेमध्ये 10% शुल्क वाढ केला, तिथे लेआउट होत नाही, इथे तुम्ही गुंठेवारी खरेदी करत नाही, कशामुळे झालेला आहे हे याचा जबाब या विचारायला आम्ही इथे आलेलो आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू आहे खरेदी विक्री गुंठेवारीची, फक्त अकोला जिल्ह्यामध्ये का बंद आहे हा आमचा प्रश्न आहे. त्या प्रश्नासाठी आम्ही आमचं इथे आंदोलन चालू आहे. जोपर्यंत आम्हाला याचा जबाब भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.